शिवसेनेचे युवा खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा उत्तर महाराष्ट्र दौरा, धुळ्यात पदाधिकाऱ्यांशी निवडणुकीसंदर्भात चर्चा. शिवरायांचा पुतळा कोसळल्याने महाराष्ट्राचा घोर अपमान, ठेकेदाराला फासावर लटकवण्याची मागणी करीत राष्ट्रवादीची निदर्शने. ladki_bahin_yojana साठी आदिवासींच्या विकास निधीतून पैसे वापरल्याचा एकलव्य संघटनेचा आरोप, प्रशासनाला निवेदन. आणि विविध मागण्यांसाठी सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचा dhule शहरातून काढण्यात आला मोर्चा. बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे युवा खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा उत्तर महाराष्ट्र दौरा दिनांक 29 ते 31 ऑगस्ट 2024 दरम्यान सुरू आहे. या दौऱ्याअंतर्गत 29 ऑगस्ट रोजी सायंकाळी डॉक्टर श्रीकांत शिंदे dhule शहरात दाखल झाले. जिल्हाप्रमुख सतीश महाले, महानगर प्रमुख संजय गुजराती यांच्या झाशीची राणी पुतळा चौक परिसरातील नूतन संपर्क कार्यालयाचं खासदार डॉक्टर शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. त्यानंतर खासदार शिंदे हे दौऱ्यातील नियोजित कार्यक्रमासाठी पुढे रवाना झाले. दरम्यान जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या शिवतीर्थ संतोषी माता चौक परिसरातील संपर्क कार्यालयाजवळ मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे आणि शिवसैनिकांनी फटाके फोडून ढोलताशांच्या गजरात जंगी स्वागत केलं. त्यानंतर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघनिहाय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्याशी संवाद व आढावा बैठक या नियोजित कार्यक्रमांसाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे महामार्गावरील हॉटेल चंद्रदीप रेजन्सी येथे रवाना झाले. या ठिकाणी खासदार डॉक्टर शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांशी विधानसभा मतदारसंघनिहाय संवाद साधला. त्यांच्या ताफ्यात पक्षाचे ज्येष्ठ मान्यवर आणि पदाधिकारी नेते सहभागी होते.
सिटिंग आमदार किती आहेत तुम्हाला माहिती आहे. 100 जागा आम्ही निश्चित लढू आणि अर्थात हा विषय माननीय मुख्यमंत्री मुख्य नेते म्हणून शिवसेनेचे ते घोषित करतील, परंतु कार्यकर्त्यांची इच्छा आहे. अनेक ठिकाणी कार्यकर्ते आमचे पदाधिकारी कामाला लागले आहेत. इतकं आहे की सरकार जे आहे ते महायुतीचं आलं पाहिजे. जागांचं एक कमी जास्त काही प्रमाण होऊ शकतं, परंतु महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार याच्याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही.
काही dhule शहराच्या जागेवरती पण शिवसेनेने दावा सांगितला आहे, पण जी गटबाजी आहे तर ती वारंवार पाहायला मिळते.
बघा, आपल्या देखील हाताचे सर्व बोटं सारखे नसतात, थोडं कमी जास्त प्रत्येक घरात असतं, तसं पक्षात असतं, परंतु आमचं नेतृत्व सक्षम आहे. जे काही छोट्या मोठ्या कुरबुरी असतील त्या निश्चितच त्याच्यावर मात केली जाईल, तशा काही फार मोठ्या गोष्टी नाही आहे. परंतु ह्या आपल्या घरात देखील होतात, तर पक्ष तर खूप मोठा आहे, इतके असंख्य लाखो कार्यकर्ते आहे, कुठे ना कुठे थोडंसं भांड्याला भांडं वाजत असतं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. कोकणाच्या sindhudurg जिल्ह्यात महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि विटंबना झाली. हा तर महाराष्ट्राचा घोर अपमान आहे. त्यामुळे या प्रकरणी ठेकेदाराला फासावर लटकवा अशी मागणी करीत राष्ट्रवादी congress ajit_pawar गटाचे शहर जिल्हाध्यक्ष कैलास काळू चौधरी यांनी केली आहे. पुतळा विटंबनेसंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करून प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की sindhudurg जिल्ह्याच्या मालवण येथील किल्ले राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून विटंबना झाली. याबाबत राज्यातील छत्रपती शिवप्रेमींमध्ये तीव्र भावना आहेत. छत्रपतींच्या पुतळ्याच्या विटंबनेची घटना महाराष्ट्रासाठी घोर अपमानच आहे. छत्रपती शिवाजी महाराज सर्व जाती धर्माचे 18 पगड जाती, 12 बलुतेदार समाजाचे आराध्य दैवत आहेत. त्यांचा झालेला अपमान सहन करता येणारच नाही. त्यामुळे या पुतळ्याच्या ठेकेदाराला फासावर लटकवा. तसेच राज्यातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांचं आणि स्मारकांचं IIT mumbai या नामांकित संस्थेकडून स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्या अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, सौजया साळुंके, गुप्ता शेख रज्जाक, इम्रान पठाण, ज्ञानेश्वर माळी, रणजित वाघ, संतोष केदार, नजीर शेख, समीर खान, संजय ऐरे, नरेंद्र ऐरे, नितीन पाटील, ज्ञानेश्वर माळी, महेंद्र शिरसाट, राहुल पोळ, रवींद्र आगाव, गणेश धुळेकर, सोहेल काजी, गोपाल देवरे, उमेश महाले, पंकज भारसकर, रोहन पोळ, ऋषिकेश साळुंके आदी उपस्थित होते.
दाखल करू गुन्हा करू. भाऊ बोला.
मालवणमधील राजकोट किल्ला येथील जयदीप आपटे म्हणून जो ठेकेदार होता त्याच्यावरती 302 प्रमाणे गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे. आणि पूर्ण राज्यामध्ये जे जे पुतळे आहेत त्यांचं स्ट्रक्चर ऑडिट व्हावं याच्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे.
आणि तो
नामांकित संस्थेकडनं स्ट्रक्चर ऑडिट व्हावं असं आम्ही विनंती केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. आदिवासींच्या विकास निधीमधून लाडकी बहीण योजनेसाठी पैसे वापरल्याचा आरोप करीत एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्यातर्फे गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की प्रसारमाध्यमांमधून 26 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासींचा निधी वापरल्याबाबतची बातमी प्रसिद्ध केली आहे. या बातमीप्रमाणे आदिवासींच्या विकासासाठीचा निधी जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत वर्ग केलेला असेल तर हा महाराष्ट्रातील आदिवासींवर मोठ्या प्रमाणावर अन्याय करत आदिवासींची फसवणूक या सरकारकडून होत आहे. त्यामुळे संपूर्ण आदिवासी समाजात संताप व्यक्त केला जात आहे. आदिवासींच्या निधीचा सर्रास गैरवापर वेळोवेळी सरकारमार्फत होत असतो. म्हणून आमची मागणी आहे की आदिवासींचा बजेट कायदा महाराष्ट्रात लागू करण्यात यावा, जेणेकरून आदिवासींचा निधी हा आदिवासींच्याच विकासावर खऱ्या अर्थाने खर्च करणे प्रशासनाला भाग पडेल. म्हणून आदिवासींचा निधी लाडकी बहीण योजनेत वापरल्यामुळे या सरकारचा जाहीर निषेध करीत आहोत. निवेदनातून इतरही मागण्या करण्यात आल्या आहेत. धनगडऐवजी धनगर असा दुरुस्तीच्या मुख्यमंत्र्यांच्या प्रस्तावाला विरोध करणे, pesa भरतीबाबतचा शासन निर्णय रद्द करणे, आदिवासींना गाव तिथे दफनभूमी उपलब्ध करून देणे, वनजमिनीचे प्रलंबित दावे तात्काळ मंजूर करून वनपट्टे आदिवासींना वाटप करणे अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. निवेदनावर प्रदेश उपाध्यक्ष अंकुश सोनवणे, प्रदेश संघटक ॲडव्होकेट राजेंद्र वाघ, उत्तर महाराष्ट्र सचिव दिलीप माळी, पंडित सोनवणे, विश्वनाथ सोनवणे, कमल सूर्यवंशी, रवी बोरसे, सुभाष गायकवाड, जनाबाई माळी, हिरामन वाघ इत्यादींच्या सह्या आहेत.
गेल्या 3-4 दिवसांपासून आपल्या वृत्तवाहिनींमध्ये वारंवार एक बातमी प्रसिद्ध होत आहे की लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात आदिवासी विभागाचा निधी हा आदिवासी हा वर्ग केलेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही शासनाला सूचित करू इच्छितो की आदिवासींचा यापूर्वी अनेक वेळेस अवहेलना या सरकारकडून झालेली आहे. म्हणून जर आदिवासींचा निधी या योजनेकडे जर वळत असेल तर संपूर्ण आदिवासी समाज हा येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या विरोधात जाऊन विविध प्रकारचे आंदोलनं करतील आणि आपला रोष व्यक्त करण्यासाठी मतदानरूपी जो अधिकार आहे त्या अधिकारातनं देखील या सरकारविरोधात आपला रोष व्यक्त करतील. या संदर्भातलं निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यासाठी आलेलो आहोत आणि खास करून सरकारला सूचित करण्यात आलेलो आहोत की आदिवासींवरती आपण जे काही कटकारस्थान करीत आहात, एकीकडे आदिवासींना लाभ द्यायचा म्हणून कोट्यावधीचा निधी मंजूर करायचा आणि इतरत्र तो निधी वर्ग करायचा, हे जे काही षडयंत्र या शासनाने चालू केलेलं आहे ते तात्काळ या शासनाने थांबवावं अशी सूचना या माध्यमातून आपल्या माध्यमातून आम्ही प्रशासनास देत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या नेतृत्वात आदिवासी स्त्री पुरुष समाज बांधवांनी विविध मागण्यांसाठी गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी dhule शहरातून मोर्चा काढला. कल्याण भवनपासून सुरू झालेल्या या मोर्चाचं क्युमाइन क्लबसमोर सभेत रूपांतर झालं. शिष्टमंडळातर्फे प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनातून विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्काची मान्यता अधिनियम 2006, नियम 2008 व पंचायत विस्तार pesa अधिनियम 1996ची योग्य रीतीनं अंमलबजावणी करून व अन हक्काचा सातबारा उतारा द्या. आदिवासी हक्क संपविणारं व वनविधेयक 2023 तात्काळ रद्द करा. दिनांक 7/12/2023 रोजी नंदुरबार ते mumbai पायी बिढार महामोर्चास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखी आश्वासनांची ताबडतोब अंमलबजावणी करा. pesa 17 संवर्गपद भरती, कला, क्रीडा, संगणक शिक्षकांना तात्काळ नियुक्त करा. सुप्रीम कोर्टाचा निर्णय दिनांक 2/8/2024 रोजीचा क्रिमिलेयर अनुसूचित जाती जमाती विरोधातला निर्णय ताबडतोब रद्द करा. दिनांक 29/8/2024 रोजी dhule जिल्ह्यातील वनहक्क कायदा 2006 व नियम 2008 मध्ये सुधारित अधिनियम 2012ची योग्य अंमलबजावणी करून वनहक्क दावेदारांना पात्र घोषित करा. आदिवासी वनहक्क कायदा 2006 व नियम 2008 व सुधारणा अधिनियम 2012नुसार दावा दाखल सर्व वनहक्क शेतकऱ्यांना ओला दुष्काळ निधी द्या. रोजगार हमी योजनांची कामे वनहक्क कायद्याला जोडून ती कामे वनहक्क मिळालेल्या जमिनीत उपलब्ध करून देण्यात यावी व मजुरीचे पैसे रोख स्वरूपात कामाच्या ठिकाणी देण्यात यावेत. यंदाच अतिवृष्टीमुळे झालेल्या घरांची पडझड, पिकांचं नुकसान, जमिनीचं नुकसान इत्यादी पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई मिळावी. केंद्र सरकारने जाहीर केलेली किसान सन्मान योजना सर्व शेतकऱ्यांना व प्रलंबित पात्र अशा सर्व वनहक्क दावेदारांना देण्यात यावी. आदिवासी वनहक्क कायदा 2006 व नियम 2008 व सुधारणा अधिनियम 2012नुसार आदिवासी वनहक्क दावेदारांचे दावे 10-12 वर्षांपासून प्रलंबित आहेत व काही दावे 2010पासून गहाळ झाले आहेत. त्या दाव्यांचा शोध करून अशा दावेदारांना पात्र घोषित करा. उन्नत शेती समृद्ध शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॉलीसहित 14 शेती अवजारांचा संच देण्यात यावा. यासह एकूण 47 मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. निवेदनावर comrade Karansingh Kokani, comrade Kishor Dhamale, comrade Mansaram Pawar, comrade Melulal Pawar, comrade Ratan Sonawane, comrade Suresh More, comrade Hiraman Thakare, comrade Prakash Sonawane, comrade Hiraman Thakare, comrade Dhudku Thakare, comrade Ramsingh Gavit इत्यादींची नावे आणि सह्या आहेत. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.